ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्री माणिक प्रभूंच्या पर्यटन काळातील लीला. काही काळ कल्याणला राहून प्रभूंची स्वारी कल्याण सोडून निघून गेली. हणमंतराव आणि मामा तीर्थयात्रेवरून परत आले. घर प्रपंचाचे साधारण चालले होते. पहिल्या पंचवीशीतच प्रभूंचे दिव्य सामर्थ्य प्रगट होऊन त्याचा प्रभाव सर्वत्र पसरला होता. एकदा प्रभू कल्याणपासून सहा सात कोसावर असलेल्या चाळकापूर गावी प्रगट झाले. तिथे एक मारुतीचे जाज्वल्य ठिकाण होते. हा मारुती उग्र होता. तिथे रात्री कोणाला मुक्कामी राहू द्यायचा नाही. पुजारी पण सायंकाळी घरी जायचे. लोक घाबरायचे. एकदा प्रभूंनी रात्रीच्या वेळी या मारुतीची निवांत भेट घेतली. सकाळी पुजारी आल्यावर त्यांना दिसले, कोपऱ्यात एक वाटसरू झोपला आहे आणि मारुतीच्या डोक्यावर एक गाठोडे आहे. गाठोडे सोडून पाहिले तर त्यात कपडे होते. कोण हा दुष्टपापी? त्यांनी प्रभूंना उठवून विचारले तर प्रभू म्हणाले, हो, माझेच कपडे आहेत ते. रात्रीच्या वेळी या निर्जन वनात चोर येऊन घेऊन जातील म्हणून मारुतीला सांभाळायला दिले होते. तसं संतापून गुरवाने प्रभूंना खूप मारहाण केली. तर मारुतीची माळ अचानक प्रभूंच्या अंगावर पडली आणि प्रभूंना मारलेले वळ मारुतीच्या अंगावर उठले. प्रभू मात्र गालातल्या गालात हसत उभे होते. तेव्हा एकाच्या लक्षात आले, हा वेडा म्हणजे कल्याणचा माणिक प्रभू आहे. तेव्हा सगळे त्यांना शरण आले. प्रभूंचे सामर्थ्य माहीत असल्यामुळे त्या सगळ्यांची पाचावर धारण बसली. दगडाच्या देवाचा अभिमान धरून मूर्तिमंत देवाला छळले, अवधूताचा उपमर्द केला म्हणून क्षमेसाठी खूप विनवणी करू लागले. तेव्हा प्रभूंनीच त्यांचे सांत्वन केले. प्रभू चाळकापुरात आहेत कळल्यामुळे अनेक लोक दर्शनाला येऊ लागले. कल्याणहूनही मातोश्री, नरसिंह तात्या आणि इतर भक्तगण आले. हैदराबादचे राजे राय रायन म्हणजे राजांचेही राजे हा किताब असलेले ऋग्वेदी देशस्थ ब्राह्मणही दर्शनाला आले. त्यांची भक्ती पाहून प्रभूंनी त्यांना उतार वयात फुले, खारका आणि भस्माचा गोळा देऊन पुत्रप्राप्तीचा आशीर्वाद दिला.
त्यांना जो मुलगा झाला तो शंकरराव राजेही प्रभूंचा भक्त होता. तसेच आजपर्यंत या घराण्याचा प्रभूंशी प्रेमाचा संबंध आहे. चार महिने तिथे राहून प्रभू पुढे मैलारला गेले. मैलार हे प्राचीन तीर्थक्षेत्र असून तिथे खंडोबा आणि इतर अनेक देवता वास करतात. त्याला दक्षिण काशी म्हणतात. देवाचे पुजारी धनगर आहेत. पेशव्यांनी या क्षेत्राचा विकास केला होता, पण सध्या मात्र तिथे अत्यंत दुर्दशा आहे. गाव ओसाड झाले आहे. तिथले पाणी बिघडून मलेरियाचे साम्राज्य सगळीकडे पसरले आहे. प्रभू गेले तेव्हा मात्र तिथे संपन्नता होती. प्रभूंच्या दर्शनासाठी लोकांची खूप गर्दी झाली होती. लोक प्रभूंच्या हातून प्रसाद घेऊन जड अंतःकरणाने घरी जात होते. एक दिवस त्या गर्दीत एक कामाठ्याची बाई प्रभूंच्या दर्शनासाठी आली. ती तरुण असून विधवा होती. शरीराने धिप्पाड, रंगाने काळी आणि अंगावर खूप सोन्याचे दागिने असलेली ती स्त्री प्रसाद न घेताच एका कोपऱ्यात जाऊन बसली आणि अखंड प्रभूंच्या सगुण रूपाचे दर्शन करत राहिली. त्यात समरस झाल्यामुळे तिचे देहभान हरपले. सगळी गर्दी संपली तेव्हा एका शिष्याने तिला प्रसाद घेण्यासाठी उठवले. तिने प्रभूंना साष्टांग नमस्कार केला. प्रभूंनी तिला दोन खारका आणि काही फुले दिली. प्रसाद घेऊन ती बाहेर गेली, पण कुठे जावे हे तिला सुचेना. सगळे जग शून्यवत होऊन सगळीकडे तिला प्रभूंचीच मूर्ती दिसत होती. दोन दिवस दिशाहीन इतस्तता फिरून ती पुन्हा परत आली. पुन्हा प्रभूंनी तिला प्रसाद दिला. पुन्हा बाहेर जाऊन देहभान विसरून फिरत राहिले. पुन्हा प्रभूंकडे आले. तेव्हा प्रभू म्हणाले, बाई, तुला प्रसाद मिळाला ना, मग आपल्या गावी का जात नाहीस? तेव्हा ती प्रभूंना म्हणाली, महाराज, माझे गाव कोणते, माझे घर कुठे आहे, माझे आई वडील कोण, मला काहीच माहीत नाही. आता आपल्या चरणांशिवाय कोणताही आसरा नाही. आपणच माझे सर्वस्व आहात. आता हे चरण सोडून मी कुठेही जाणार नाही. त्यावर प्रभू म्हणाले, बाई, आम्ही फटिंग गोसावी, तू तरुण आहेस, अनेक लोक इथे येतात, आमच्याबरोबर राहून तुझे हाल होतील. शहाणी असशील तर आल्या वाटेने आपल्या घरी परत जा.
आमच्याबरोबर राहायचे असेल तर तुझे हे सर्व जिन्नस गोरगरिबांना वाटून टाकावे लागतील. त्यावर ती आनंदाने म्हणाली, महाराज, मला या सगळ्याचं आधीच खूप ओझं झालं आहे. असे म्हणून तिने भराभर आपल्या अंगावरचे दागिने काढून प्रभूंपुढे ठेवले. तिचा निर्धार पाहून प्रभू प्रसन्न झाले, कारण ही कामाठी मंडळी खूप द्रव्यलोलूप असतात. तिच्या मनात शुद्ध, निस्वार्थ, निस्सीम दिव्य प्रेम आहे हे प्रभूंनी जाणले होते. तिला आपल्या देहाची, लोकोपवादाची मुळीच चिंता नव्हती. पुढे प्रभूंनी तिची नाना प्रकारे परीक्षा घेतली. कित्येक दिवस नुसत्या खारकेवर ठेवले, पण ती डगमगली नाही. एकदा ती नग्न होऊन स्नान करत होती. प्रभूंनी तिला निरोप पाठवला, असशील तशी ये. तर देहभान विसरून त्याच अवस्थेत ती प्रभूंकडे निघाली. प्रभूंच्या मातोश्रींनी ते पाहिले, त्याही तिच्या मागे आल्या. प्रभूंना हे समजले तर त्यांनी तिची येण्याची वाट न पाहता आपले शुभ्र वस्त्र अम्माकडे पाठवले. त्यावेळी ती निस्संग झाली होती. त्याचवेळी खरोखर तिचा उद्धार झाला होता. ही स्त्री म्हणजेच भगवती व्यंकम्मा, पूर्वजन्माची कोणीतरी परम थोर योगिनी. त्यानंतर ती शुभ्र वस्त्र नेसून, कपाळी शुभ्र भस्म लावून, हाती रुद्राक्षाची माळ घेऊन अखंड प्रभुनामाचा जप करीत असे. व्यंकम्माच्या पूर्व आयुष्याबद्दल अनेक कथा असल्या तरी तिचे सर्व कुटुंब पाण्यात पडले, कोणालाच पोहता येत नव्हते, बाकी सर्व वाहून गेले, पण व्यंकम्माला मात्र कोणीतरी हात देऊन बाहेर काढले. ती दिव्य विभूती म्हणजेच प्रभू होते हे तिला प्रभूंच्या दर्शनानंतर आठवले आणि त्यानंतर तिने आपले आयुष्य प्रभूचरणी समर्पित केले. मैलार क्षेत्राचे महात्म्य वाढवून प्रभू पुढे निघाले. तेव्हा काही निवडक शिष्यमंडळींसह व्यंकम्मा पण प्रभूंबरोबर होती. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.